नमस्कार, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक सेलिब्रिटी कलाकार जोड्या या पालक होताना दिसत आहेत. अशातच आता आणखीन एका कलाकार जोडीने गुड न्यूज दिली आहे. बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता सलमान खान याचा भाऊ अरबाज खान हा दुसऱ्यांदा बाबा झाला आहे. अरबाज खानची दुसरी पत्नी शुराने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. शुरा आणि अरबाज हे आई बाबा झाले आहेत. शुरा आणि कन्यारत्नाची प्राप्ती झाली आहे. शुराला कन्यारत्न झाल्याने खान कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अरबाजने शुरासोबत 2023 मध्ये निकाह केला होता. त्या दोघांमध्ये 22 वर्षांचं अंतर आहे. अरबाज खान हा 58 वर्षाचा आहे तर शुरा ही 35 वर्षाची आहे. तसंच अरबाज खानचं हे दुसरं लग्न आहे. या अगोदर त्याने मलायकासोबत 1998 मध्ये संसार थाटला होता. मलायका आणि अरबाजला 22 वर्षाचा अरहान हा मुलगा देखील आहे.